पर्यटनाची पंढरी म्हटला जाणारा सिंधुदुर्ग जिल्हा, हिरवागार निसर्ग, स्वच्छ सुंदर समुद्र किनारा, मालवणी भाषेचा गोडवा, दशावतार, मासेमारी, एकीकडे या वैशिष्ट्याने सिंधुदुर्गला वेगळी ओळख असली तरी इथलं राजकारण सुद्धा तेवढंच चुरशीचं राहिले. narayan rane, nitesh rane, vaibhav naik, deepak kesarkar अशा रथी महारथींमुळे तळ कोकण गावचं राजकारण अक्षरशः ढवळून निघाले. kankavli, Kudal आणि Sawantwadi अशा अवघ्या 3 विधानसभा मतदारसंघाचा सिंधुदुर्ग जिल्हा, पण इथलं राजकारण मात्र भल्या भल्यांची झोप उडवणारं. राज्यात मागील अडीच वर्षात जी काही राजकीय समीकरणं बदलली त्याचा परिणाम सिंधुदुर्गवरही झाला. त्यामुळे यंदाची विधानसभा अधिक रंगतदार बनली आहे. सिंधुदुर्गातील 3 मतदारसंघात सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे, कोणाची आमदारकी धोक्यात आली आहे, राणे कुटुंबियाचं सर्वस्व या ठिकाणी कसं पणाला लागलंय, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे कणकवली. देवगड, वैभववाडी आणि कणकवली या 3 तालुक्यांचा मिळून kankavali vidhan sabha मतदारसंघ तयार झालाय. भाजपचे nitesh rane हे कणकवलीचे विद्यमान आमदार, त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे संदेश भास्कर पारकर आणि बहुजन समाज पार्टीचे चंद्रकांत आबाजी जाधव रिंगणात आहेत. nitesh rane हे भाजपवासी झाल्यापासून त्यांनी हिंदुत्वाची कास पकडली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आपलं नाव पोहोचवले. मात्र ते सर्वाधिक चर्चेत राहिले ते म्हणजे त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे. मिनारच्या दिशेने केलेलं हातवारे, पोलिसांना दिलेला दम आणि उद्धव ठाकरेंवर खालच्या भाषेत टीका यामुळे nitesh rane यांची इमेज खूपच डाऊन झाली आहे. तर दुसरीकडे याच नितेश राणेंविरोधात उद्धव ठाकरेंनी कोकण सिंचन महामंडळाचे माजी उपाध्यक्ष संदेश पारकर यांना मैदानात उतरवले. संदेश पारकर हे गेले 10 वर्षांपासून राजकारणात सक्रिय आहेत. मात्र प्रचारासाठी कमी वेळ मिळाल्यानं ही लढत त्यांच्यासाठी तेवढी सोपी नाहीये. विजयासाठी त्यांना मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. अशावेळी कार्यकर्त्यांचं भक्कम जाळं, राणे कुटुंबियांना मानणारे समर्थक, मागील 10 वर्षात केलेली विकास कामं आणि हिंदुत्वाचा मुद्दा यामुळे nitesh rane यंदा विजयाची हॅट्रिक साधतील असं कणकवलीमधील एकूण चित्र आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे Kudal मालवण. Kudal विधानसभा मतदारसंघ हा Kudal आणि मालवण अशा 2 तालुक्यांनी मिळून तयार झालाय. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी या मतदारसंघाची ओळख आहे. महायुतीच्या जागा वाटपात कुडाळची जागा शिंदे गटाला जाणार हे निश्चित झाल्यानंतर narayan rane यांचे सुपुत्र nilesh rane यांनी धनुष्यबाण हातात घेतले आणि ठाकरे गटाचे विद्यमान आमदार vaibhav naik यांना आव्हान दिले. राणे विरुद्ध नाईक संघर्ष उभ्या कोकणाला माहिती आहे. त्यामुळे Kudal मालवण मतदारसंघातील लढत राज्यातील हाय व्होल्टेज लढतीत गणली जाते. कुडाळमध्ये सुरुवातीपासूनच नारायण राणेचा दबदबा आहे. घर टू घर संपर्क आहे. nilesh rane ही यंदा संपूर्ण ताकदीनं निवडणुकीत उतरलेत.
nilesh rane यंदा संपूर्ण ताकदीने निवडणुकीत उतरलेत. nilesh rane स्वतः मतदारांपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलेत, त्यांच्या समस्या समजून घेतायत, शक्य असेल तिथं ते प्रश्न मार्गी लावतायत, सरकारच्या वेगवेगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवतायत आणि विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतायत. दुसरीकडे vaibhav naik यांचा सुद्धा जनसंपर्क तगडा आहे. ठाकरेंप्रती एकनिष्ठ राहिल्यानं त्यांची इमेजही स्ट्रॉंग आहे. मात्र धनुष्यबाण हे कोकणात रुजलेलं चिन्ह यंदा नायकांकडे नाही. याशिवाय Kudal MIDCत अनेक बंद पडलेले कारखाने, पर्सनेट LED सारखे मच्छीमारांचे प्रश्न, आंबा काजू बागायतदारांच्या अडचणी आहेत, तारकर्ली देवबाग येथे पर्यटन व्यावसायिकांचे प्रश्न, सी वर्ल्ड सारख्या प्रकल्पांना विरोध, या सर्व गोष्टी vaibhav naik यांच्या विरोधात जात आहेत. अशावेळी नियोजनबद्ध प्रचार, महायुतीचा एकसंघपणा, युवकांचं मायक्रो प्लॅनिंग या जोरावर nilesh rane यांचंच पारडं कुडाळमध्ये जड झाल्याचं दिसतंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे Sawantwadi. या ठिकाणी शिंदे गटाचे विद्यमान आमदार deepak kesarkar विरुद्ध ठाकरे गटाचे rajan teli अशी काटेकी टक्कर पाहायला मिळेल. Sawantwadi मध्ये deepak kesarkar यांनी मजबूत पकड आहे. मागील सलग 3 टर्म ते आमदार राहिलेत. या काळात केसरकरांनी पक्ष बदलले, मात्र त्यांची आमदारकी कायम राहिली आहे. संपूर्ण मतदारसंघात असलेला व्यापक जनसंपर्क, Sawantwadi सारख्या मोठ्या शहरात असलेला प्रभाव, तसंच ग्रामीण भागात छोट्या छोट्या विकास कामांमधून जोडलेला निश्चित समर्थक वर्ग deepak kesarkar यांच्या जमेच्या बाजू आहे. तसेच लोकसभा निवडणुकीत राणेंना मदत केल्यानं त्यांचीही ताकद केसरकर यांच्या मागे उभी आहे. राणेंच्या समर्थनामुळे केसरकर यांचं बळ वाढलेलं आहे. मात्र सलग 15 वर्ष मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करूनही तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न, दर्जेदार रुग्णालयाची वानवा, Sawantwadi टर्मिनसचं रखडलेलं काम, मायनिंग हे प्रश्न कायम असल्यानं केसरकरांसाठी अडचण ठरू शकते. दुसरीकडे केसरकरांचे कट्टर विरोधक असलेल्या rajan teli यांना भाजपमधून आयात करून उद्धव ठाकरेंनी डाव टाकलाय. rajan teli हे भाजपमधून ठाकरे गटात प्रवेश केलाय. नुकताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत Sawantwadi मधून vinayak raut यांना 50,000 मते मिळाली होती. ही मते शाबूत ठेवून भाजपची काही मतं फोडण्यात rajan teli यशस्वी ठरल्यास या भागातील निवडणुकीचं चित्र वेगळं दिसू शकतं. बाकी तुम्हाला काय वाटतंय? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा निवडणुकीत कोण कोण विजयी होईल, कोणाची आमदारकी धोक्यात आली आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.